नमस्कार, Nagarsangharsh news मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मी सागर उस्सल. अहमदनगर महानगरपालिकेचे माजी स्थायी समिती सभापती कुमारसिंह वाकळे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त गेल्या 8 दिवसापासून विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात येत आहेत. त्याच अनुषंगाने सावेडी येथील मूकबधीर विद्यालय व वसतिगृह येथील विद्यार्थ्यांना गोड जेवण त्यांच्या मित्र परिवाराच्या वतीने देण्यात आले.
काम हो अच्छे हमारे और नीयत साफ हो, दूसरों के दर्द में जो ढूंढे अपने दर्द को, रब भी देता है दुआएं ऐसे उस हमदर्द को. दूसरों के दर्द में जो ढूंढे अपने दर्द को, रब भी देता है दुआएं ऐसे उस हमदर्द को. बांट ले सुख दुख को जिसके दिल में ऐसी प्यास हो, है वही इंसान जहाँ इंसानियत का वास हो. है वही इंसान जहाँ इंसानियत का वास हो.
अहमदनगर महानगरपालिकेचे माजी स्थायी समिती सभापती कुमारसिंह वाकळे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त गेल्या 8 दिवसांपासून विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात येत आहेत. त्याच अनुषंगानं सावेडी येथील मुकबधीर विद्यालय व वसतिगृह येथील विद्यार्थ्यांना गोड अन्न त्यांच्या मित्रमंडळाच्या वतीनं देण्यात आले. यावेळी संस्थेच्या वतीनं कुमारसिंह वाकळे यांचा सत्कार करण्यात आला, तसेच केकही कापण्यात आला. यावेळी मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहण्याजोगा होता. आपण या समाजाचे काहीतरी देणं लागतो याच उद्देशानं गेल्या 8 दिवसांपासून असेच सामाजिक उपक्रम कुमारभाऊ वाकळे पाटील यांच्या मित्रमंडळाच्या वतीनं करण्यात येत आहेत.
सोसायटी संचलित मुकबधीर विद्यालय या ठिकाणी आमचे मित्र दत्ताशेठ गायकवाड, दुसरे मित्र अमोलशेठ गीते आणि त्यांचे सर्व सहकारी आकाशशेठ देशमुख, करणशेठ वाकळे या सगळ्या मित्र परिवाराने या संस्थेमध्ये आज नवीन वर्षाच्या सुरुवातीला या मुकबधीर विद्यालयामध्ये सर्व या दिव्यांग मुलांसोबत एक जेवणाचा एक चांगल्या पद्धतीचं जेवण त्यांनी माझ्या वाढदिवसानिमित्त या संस्थेला दिलं आणि त्या विद्यार्थ्यांसोबत जेवणाचा आनंद आम्ही सर्वांनी लुटला आणि त्यानिमित्ताने मी संस्थेचे आणि आमचे मित्र दत्ताशेठ गायकवाड यांचे मनापासून आभार व्यक्त करतो.
वाकळे साहेब आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते यांनी नेहमीप्रमाणे ते आमच्या विद्यालयामध्ये ते वाढदिवस त्यांचा साजरा करतात, परंतु आज त्यांचे कार्यकर्ते यांनी त्यांचा वाढदिवस एक नवीन वर्षाच्या शेवटी अखेरीस ते साजरा केला आणि आमच्या दिव्यांग मुलांना मिष्टान्न भोजन दिलं. तर त्याबद्दल मी त्यांच्या कार्यकर्त्यांचं आणि भाऊंचं मनापासून असं स्वागत करतो आणि त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक अशा शुभेच्छा देतो.
यावेळी दत्ताभाऊ गायकवाड व अमोल गीते तसेच मित्रमंडळी उपस्थित होते.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.